नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
कुंभारी पिंपळगाव सर्कलमध्ये सर्वांगीण विकासासाठी झटणारे खंबीर नेतृत्व गजानन वायसे. कुंभारी पिंपळगाव सर्कलमध्ये सातत्याने सर्वांगीण विकास व्हावा, शेतकरी व सर्वसामान्य जनतेच्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी अहोरात्र प्रयत्नरत राहणारे गजानन वायसे हे खंबीर, प्रामाणिक आणि जनसंपर्क जपणारे नेतृत्व म्हणून ठळकपणे समोर आले आहे. शासन दरबारी सतत पाठपुरवठा करणे, गोरगरीब हितांच्या प्रश्नांवर तत्परतेने काम करणे आणि लोकहिताचा विचार अग्रस्थानी ठेवणे ही त्यांची कार्यशैली जनतेत विशेष लोकप्रिय ठरली आहे. गजानन वायसे हे माजी मंत्री व राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेवजी जानकर यांचे खंदे समर्थक म्हणूनही ओळखले जातात. त्यांच्या सक्रियतेमुळे कुंभारी पिंपळगाव सर्कलमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा पाया अधिक मजबूत झाला असून हा परिसर पक्षाचा विश्वासू बालेकिल्ला म्हणून पाहिला जात आहे. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य अशा विविध विकास कामांच्या पुढाकारामुळे सर्कलमध्ये उल्लेखनीय बदल दिसून येत आहेत. स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या विकास उपक्रमांमुळे आणि जनतेतील त्यांची वाढती लोकप्रियता पाहता आगामी निवडणुकीत गजानन वायसे यांच्या विजयी होण्याच्या चर्चा जनतेत जोरात सुरू आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाकडून त्यांच्या उमेदवारीची शक्यता अधिक बळकट झाल्याचा विश्वास सर्वसामान्य नागरिकांमध्ये निर्माण झालाय. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.